मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावातील चिमुकली यज्ञाच्या आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी पार्क चौक चार हुतात्मा येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आरोपीच्या पोस्टरवर दगड मारून निषेध नोंदवण्यात आला व त्याचा पोस्टर मेणबत्तीने पेटवण्यात आला. यज्ञाच्या आरोपीला जर फाशी देता येत नसेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणीही संभाजी ब्रिगेडच्या वतीने यावेळी करण्यात आली.
यज्ञाला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, यज्ञाला न्याय.
अजून देखील फाशी झाली नाही त्या आरोपीला.
हां,
तर त्याच मराठवाड्यामध्ये जे आहे अजून पुन्हा एकदा अशी घटना घडलेली आहे.
तर हे आपली जी सिस्टीम आहे, लिगल लॉ जो आहे तो लॉला कसा आहे की हा वेळ खूप जातो. तर ही सिस्टीम जी सुधारण्याचं काम हे गव्हर्नमेंटचं आहे, हे सरकारचं काम आहे की हे फास्ट ट्रॅक जे पण कोस जे पण हे अत्याचार होतात, लहान मुलींवर होतात, मोठ्या मुलींवर होतात, तर ते एक कायद्यानुसार काय की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे हे मॅटर चालवलं गेलं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवलं गेलं आणि त्या वकील जे असतात दोन्ही स दोन्ही बाजूच्या वकिलांनी सुद्धा हे तत्काळ आपली जबाबदारी निष्ठेने काम करून हा जे आरोपींना आहे की तत्काळ शिक्षा लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावे, अशा पद्धतीने हे जर सरकार काम करत असेल किंवा ह्या देशात जर असा कायदा पास झाला तर ह्यापुढं हे घटना असे घडणार नाहीत. कठोरातल्या कठोर जर शिक्षा झाली तरी हे कंट्रोलमध्ये राहील ह्यापुढे सुद्धा.
बोला.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावामध्ये सोमवारी चिमुकली यज्ञा तीन व तीन ते साडेतीन वर्षाची मुलगी जी आहे तिच्यावरती खैरनार ह्या नराधमा नराधमाने नीच माणसाने तिच्यावरती अत्याचार करून तिचं तोंड डोकं दगडाने ठेचून तिच्यावरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे फक्त तिच्या वडिलांसोबत झालेलं किरकोळ भांडण होतं. एवढ्या छोट्याशा कारणासाठी त्या छोट्या मुलीला त्यांनी चॉकलेटचा आमिष दाखवून घेऊन गेला आणि तिची हत्या केली. या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः हळहळलेला आहे. ह्या यज्ञासारख्या छोट्या छोट्या मुलींचा बळी जायचं कधी थांबणार आहे माहिती नाही आहे. या महाराष्ट्रामध्ये वारंवार फक्त हत्या होत आहेत, लहान निष्पाप मुलींचा बळी जात आहे, जीव जात आहे, परंतु ह्या शासनाला जाग येत नाही आहे. याचं कारण असं आहे, हे हत्या ज्या वाढत चाललेल्या आहेत याचं कारण आपल्या भारतातली जी न्यायव्यवस्था आहे ती एकदम धिम्म अशी आहे. रात्रीतनं सरकार बदलतं, स शपथा घेतल्या जातात मंत्रिपदाच्या, परंतु यज्ञासारख्या ज्या निष्पाप मुलींचे जे बळी गेले जातात तर अशा आरोपी जागेवर सापडतात, परंतु या आरोपींना तात्काळ फाशी का दिली जात नाहीये? याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदार ह्या महाराष्ट्राचं, या देशाचं गृह खातं आहे. गृह खात्याच्या निष्काळजीपणामुळे अशा यज्ञ रोजची रोज जातच चाललेल्या आहे, परंतु ह्या खात्याला जाग येत नाहीये. आज संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने ह्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये यज्ञाच्या या जीव गेलेला आहे बिचाऱ्या लहान मुलीचा, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. हे मेणबत्ती घेऊन ज्या श्रद्धांजली व्हायचे जे प्रकार आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये, हे आता बंद करणार आहोत आम्ही. आमची मागणी आहे की जो आरोपी जागेवरती सापडते त्याचा गुन्हा सिद्ध झालेला असतोय, अशा आरोपीला एकतर त्या पीडित कुटुंबाच्या हातामध्ये द्यावं, पीडित कुटुंब काय त्याला न्याय द्यायचा आहे ते देईन, अथवा जागेवरती जर फाशी द्यायची असेल तर फाशी द्या, नाहीतर महिलांच्या स्वाधीन करा. हे कॅन्डल मार्च घेऊन जायचं जे प्रकार आहे हा आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये खपून घेतला जाणार नाही, बंद केला जाईल. आणि जर ह्या निष्क्रिय गृह खात्याला जर न्याय अशा आरोपींना तात्काळ फाशी देण्यासाठी जर शासनाला विनंती करता येत नसेल, न्यायव्यवस्थेला जर मागणी करता येत नसेल की तात्काळ तुम्ही कायदे जे आहेत ते बदला, तर ह्या गृहमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या राजीनामा द्यावा, ही आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. तो जो खैरनार म्हणून जो नराधम आहे त्याच्या बॅनरला, त्याच्या फोटोला आम्ही दगडं घालून त्यांनी जे छोटी यज्ञ आहे तिचं ज्या पद्धतीनं तोंड डोकं ठेचून काढलेलं आहे दगडानं, त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा महिलांनी त्याचं तोंड डोकं ठेचून काढले आणि त्याचं तोंड ह्या ठिकाणी जाळून टाकलेलं आहे. ह्यातनं आम्हाला एकच संदेश द्यायचा आहे की ज्या पद्धतीनं त्या निष्पाप मुलीवरती हल्ला करण्यात आला त्याच पद्धतीनं त्यासुद्धा आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, त्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही.